नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जरी आता नवीन जॉबला लागलं असाल आणि तुम्हाला कमी पेमेंट असेल किंवा कमी सॅलरी असेल तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या pradhanmantri rojgar protsahan योजनेअंतर्गत तुम्ही तीन महिन्यापर्यंत राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून पंधरा हजार रुपयाची आर्थिक राशी अधिक तुमच्या पेमेंट आणि सॅलरीमध्ये ॲड करून मिळवू शकतात. यासाठी तुमच्याकडे ई व्ही एन नंबर आणि तुमची कंपनी ही रजिस्टर कंपनी असणं गरजेचं आहे. तर कशा पद्धतीने यासाठी तुम्ही अर्ज करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, अंमलबजावणी प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर पाहूया की pradhanmantri rojgar protsahan yojana नेमकी काय आहे. मित्रांनो, तुम्हाला सध्या माहिती आहे की देशभरात सध्या बेरोजगारी ही एक मोठी समस्या निर्माण झाली आहे. बेरोजगारीमुळे तरुणांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. भविष्यात वाढती बेरोजगारी पाहत केंद्र सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून बेरोजगारीचा दर कमी करणे हा मुख्य उद्देश ठेवण्यात आलेला आहे आणि याद्वारे बेरो बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. त्यासाठी केंद्र सरकारने pradhanmantri rojgar protsahan yojana दोन हजार चोवीसला मान्यता दिली आणि ती योजना सुरूही करण्यात आलेली आहे. मित्रांनो, pradhanmantri rojgar protsahan योजनेच्या माध्यमातून दोन वर्षात दोन पॉईंट एक कोटी युवकांना लाभदायक ठरेल अशी अपेक्षा आहे. सर्व औपचारिक क्षेत्रातील मनुष्यबळात नव्याने भर घालणाऱ्या सर्व व्यक्तींना एक महिन्याचे वेतन या योजनेअंतर्गत दिले जाणार आहे. तर ई पी ओ तीन नोंदणीनुसार पहिल्यांदा नोकरीत रुजू झालेला पंधरा हजार रुपयापर्यंत मासिक वेतन तीन हप्त्यांमध्ये थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दिले जाईल. नव्याने नोकरी घेणाऱ्या आणि रोजगार देणाऱ्यांसाठी हे अनुदान नव्या कर्मचाऱ्यांच्या सुरुवातीच्या काळात जेव्हा त्यांची उत्पादन क्षमता कमी असते तेव्हाही महत्त्वाची ठरेल. तर चला या योजनेची ए टू झेड बायोग्राफी आता पाहून पाहूया आपण. या योजनेचं नाव आहे pradhanmantri rojgar protsahan yojana. तर कोणी सुरू केलेली? केंद्र सरकारने सुरू केलेली. भारतामध्ये जेवढे नागरिक असतील ते या योजनेसाठी अर्ज करू शकतात. कधी सुरू झाली? एक एप्रिल दोन हजार अठरा. आणि कशा पद्धतीने अर्ज प्रक्रिया, तर ऑनलाईन ऑफिशियल वेबसाईट तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल, या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्येही देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही क्लिक करून डायरेक्ट अर्ज करू शकता. मित्रांनो, आता केंद्र सरकारने pradhanmantri rojgar protsahan yojana दोन हजार चोवीस विशेष करून देशातील बेरोजगार तरुणांसाठी सुरू केलेली ही एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून नियुक्त झालेला ई पी एफ तथा ई पी एस सरकार भरणार आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार अठरापासून सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी ही सुविधा केवळ ई पी एससाठीच उपलब्ध होती. या योजनेच्या माध्यमातून आठ पॉईंट तेहतीस ई पी एसचे योगदान करणार आहे आणि तीन पॉईंट सदुसष्ट ई पी एफचे योगदान करते. pradhanmantri rojgar protsahan योजनेचा लाभ केवळ नवीन रोजगारांनाच दिला जाणार आहे. बघा, ही जी योजना आहे ही जुन्या एम्प्लॉयमेंटसाठी नाही आहे, फक्त जे नवीन नोकरीवर रुजू होतील आणि त्यांना पहिल्यामध्ये स्टार्टिंगला पेमेंट हे कमी असतं आणि त्याच्यामध्ये त्यांचं घर भागत नसतं. तर अशा अशा लोकांसाठी राज्य सरकारने ही स्कीम खाल खास करून लॉन्च केलेली. आता pradhanmantri rojgar protsahan योजनेचा लाभ तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, तर एका बाजूला या योजनेच्या माध्यमातून अर्जदाराला रोजगार बरोबर इन्स्टिट्यूट मिळेल आणि दुसऱ्या बाजूला रोजगाराच्या विविध संधी मिळतील. ही योजना सुरू झाल्यामुळे बेरोजगारांचा दर कमी होण्यास मदत होईल, तसेच तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. या माध्यमातून ते आत्मनिर्भर बनण्यासही मदत होईल. या योजनेच्या माध्यमातून देशाची आर्थिक स्थिती सुधारण्यासही हातभार लागणार अशा केंद्र सरकारचा या योजना सुरू करण्यामागचा उद्देश आहे. आता pradhanmantri rojgar protsahan योजनेच्या काही महत्त्वाच्या बाबी आहेत, त्या म्हणजे प्रतिष्ठित ई पी एफ ॲक्ट एकोणीसशे बावन्नच्या अंतर्गत नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. संघटनात्मक जवळ valid L I N number असणे आवश्यक आहे. ज्या कंपनीमध्ये तुम्ही जॉब करत असाल ते एकोणीसशे बासष्टच्या ई पी एफ ॲक्टच्या अनुसार रजिस्टर असणं गरजेचं आहे आणि त्यांच्याकडे एक एल आय एन नंबर येतो, तोही असणं गरजेचं आहे. नोंदणीकृत आस्थापनाकडे संघटनात्मक पेन पॅन कार्ड असणे आवश्यक आहे. त्यानंतर कंपनी किंवा व्यवसाय करणाऱ्याजवळ एक वैध बँक अकाउंट असणे गरजेचं आहे. एक एप्रिल दोन हजार सोळा किंवा त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या संख्येमध्ये वाढ होणे आवश्यक आहे. आस्थापनाचा लिंक नंबर व्हेरीफाय केल केला असणे आहे. इव्हेंटद्वारे आधार नंबरही तपासून घेतला असावा. ही माहिती यू आय डी आय किंवा ई पी एफ डेटाबेसमध्ये जोडली जाणार आहे. त्यानंतर नियुक्तचे बँकची माहिती ई पी एफद्वारे व्हेरीफाय करण्यात येईल. संपूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर सिस्टीमद्वारे संस्थाला देण्यात येणारी रक्कम दिली जाईल. ई पी एफद्वारे एक मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टीम गठीत करण्यात येईल, जी मिनिस्ट्री ऑफ लेबर अँड एम्प्लॉयमेंटची संलग्न असेल. तर कशा पद्धतीने ही लाभची प्रक्रिया होणार आहे, तर तुम्ही ज्या कंपनीमध्ये जॉब करणार त्या कंपनीकडे ही रक्कम येईल आणि त्या क ती कंप ती रक्कम त्या कंपनीकडे आल्यानंतर ई पी एफच्या माध्यमातून जे E P F employment of provident fund organisation त्यांच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये ही रक्कम टाकण्यात येईल. आता तुम्हाला जर या योजनेला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे किंवा त्यासाठी काय काय पात्रता आहेत, तर अर्जदार हा भारताचा नागरिक असावा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आस्थापना ई पी एफचे माध्यमातून नोंदणीकृत असणे गरजेचं आहे. आस्थापनाजवळ एल आय एन नंबर असणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांचा आधार इव्हेन्सी लिंक असणे गंध गरजेचं आहे. त्यानंतर कर्मचाऱ्याची पगार ही पंधरा हजारपेक्षा अधिक नसावी. ज्या प ज्याचा ज्यांचा पगार पंधरा हजारपेक्षा जास्त आहेत तर त्या योज योजनेसाठी अपात्र असणार आहेत मित्रांनो. आता या योजनेला अर्ज करायला तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर Aadhaar card, link number, ration card, income tax certificate, जन्म प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, email I D एवढे डॉक्युमेंट्सची तुम्हाला गरज पडणार आहे.
तर तुम्हाला आता अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर मागे मी तुम्हाला जी वेबसाईट डिस्प्लेवर दिली होती त्या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन क्लिक करून तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर याल. त्यानंतर प्रधानमंत्री रोजगार प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करण्यासाठी एक सुरुवात कराल जी ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला करायची. त्यानंतर तुमच्यासमोर एक योजनेचं होम पेज उघडेल. होम पेज तुम्हाला अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायला लावेल. त्यानंतर तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज दिसेल. त्यानंतर तुम्ही अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती वाचून त्यामध्ये अर्ज भरायचा आहे. अचूक पद्धतीने अर्ज भरून झाल्यानंतर आवश्यक मागितलेली सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतर सर्व माहिती तपासून घ्या आणि तुमच्यासमोर असलेला सबमिट बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज सबमिट करू शकतात यशस्वीरित्या. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रधानमंत्री रोजगार प्रोत्साहन योजनेसाठी अर्ज करू शकतात. हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत शेअर करा ज्यांचा पगार हा पंधरा हजारपेक्षा कमी आहे आणि ते नुकतेच कंपनीला जॉईनिंग झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी ही योजना लाभदायक ठरेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा मित्रांनो, आणि अशाच माहितीसाठी राज्य सरकारच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.